नमस्कार, जय जिनेंद्र. आज आपण माननीय देवगोंडा पारिसा पाटील यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करीत आहोत. आज आपण सर्वजण एक महान व्यक्तिमत्व गमावल्याच्या दुःखामध्ये आहोत. श्री देवगोंडा पारिसा पाटील चिंचवाड यांचे अल्पशा आजाराने दुःखद निधन झालेलं आहे. त्यांच्या जाण्याने संपूर्ण चिंचवाड गाव शोकसागरामध्ये बुडालेलं आहे. त्यांच्या पश्चात शांतीनाथ, अविनाश ही दोन मुलं, सुना वासंती जर्दे ही कन्या कुंभोज आणि नातवंडे असा मोठा परिवार त्यांचा आहे. त्यांच्या कुटुंबावर कोसळलेल्या या दुःखामध्ये आम्ही सर्वजण त्यांच्यासोबत आहोत. श्री देवगोंडा पाटील यांनी शालेय विद्यार्थी वाहतूक सेवेमध्ये अतिशय प्रामाणिकपणे कार्य केलेलं आहे. त्यांच्या सेवेमुळे पालक बिनधास्त राहू शकत होते, कारण त्यांना त्यांच्या मुलांची सुरक्षितता आणि वेळेवर पोहोचण्याची खात्री होती. त्यांच्या या निस्वार्थ सेवेमुळे अनेक विद्यार्थ्यांचं शिक्षण सुकर झालेलं आपणाला पाहायला मिळतं. श्री देवगोंडा पाटील हे एक कर्तृत्ववान, प्रेमळ आणि समाजप्रिय व्यक्तिमत्व होते. त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये निस्वार्थ सेवा, कर्तव्यनिष्ठा आणि माणुसकीच्या गुणांना सदैव प्राधान्य दिलेलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनाने अनेकांचे जीवन सुकर झाले. त्यांच्या प्रेमळ सावलीत अनेकांनी आधार शोधला. आज ते आपल्यासोबत नाहीत, पण त्यांच्या विचारांची आणि कार्याची आठवण आपल्याला सदैव प्रेरणा देत राहील. मृत्यू हे अंतिम सत्य आहे, पण चांगल्या माणसांच्या आठवणी अमर राहतात. त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच जिनेश्वर चरणी प्रार्थना करतो. त्यांच्या कुटुंबियांना हे दुःख सहन करण्याची शक्ती मिळो अशी आपण सर्वजण प्रार्थना करूया. Rajkumar Chougule आणि परिवार, चिंचवाड. धन्यवाद.